नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या मार्फत विविध पदांची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यामध्ये निरीक्षक, कनिष्ठ लिपिक, शिपाई, माळी, पहारीकरीण यांसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. तुम्ही दहावी असाल, बारावी असाल किंवा पदवी असाल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. सातव्या वेतन आयोगानुसार या पदांसाठी पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. पंधरा हजारापासून तर एक्क्याऐंशी हजार शंभर अशा विशिष्ट स्केलनुसार पदानुसार तुम्हाला या ठिकाणी पगार दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, तुम्ही बघू शकता महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत सरळ सेवा पदभरती केली जाणार आहे. कायमस्वरूपी पदांची ही भरती असणार आहे. तुमच्यासाठी ही एक चांगली अपॉर्च्युनिटी असणार आहे. जर महाराष्ट्रातच जॉब तुम्हाला हवा आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. मित्रांनो, यामध्ये W W W dot A P M C Amalner dot in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहे. विविध पदांची अशी ही भरती प्रक्रिया या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत राबवली जात आहे. यामध्ये उपसचिव, निरीक्षक, सुपरवायझर, कनिष्ठ लिपिक, शिपाई, पहारेकरी, माळी आणि कनिष्ठ अभियंता यांसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. प्रत्येक पदासाठी किती वॅकन्सी असणार आहे, वॅकन्सीचं नेमकी डिस्ट्रीब्युशन कशा पद्धतीने कॅटेगरीनुसार केलं गेलं आहे, याचे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही टेबल आणि ही पी डी एफ या सर्व गोष्टी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता उपसचिव या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आणि एम एस सी I टीचा कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी कृषी क्षेत्रातून पदवी घेतलेली आहे अशा उमेदवारांना उपसचिव या पदासाठी विशेष प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. मित्रांनो, पस्तीस हजार चारशे ते एक लाख बत्तीस हजार या जबरदस्त स्केलनुसार तुम्हाला या ठिकाणी या पदासाठी पगार जो आहे तो दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे निरीक्षक, सुपरवायझर या पदांसाठी देखील कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आणि एम एस सी I टीचा कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. या दोन्ही पदांसाठी पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर या स्केलनुसार उमेदवारांना पगार जो आहे तो दिला जाणार आहे. त्यानंतर कनिष्ठ लिपिक हे जे पुढचं पद आहे याही पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, एम एस सी I टीचा कोर्स आणि मराठी तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट इतका टायपिंगचा स्पीड तुमच्याकडे मागितलेला आहे. टायपिंगच्या स्पीडचं प्रमाणपत्र तुमच्याकडे नसेल तर जॉईन केल्यानंतर दोन वर्षाच्या कालावधीमध्ये ते तुम्हाला जमा करणं आवश्यक असणार आहे. याही पदासाठी एकोणावीस नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे या स्केलनुसार तुम्हाला पगार दिला जाणार आहे.
त्यानंतर मित्रांनो, पुढचे जे पद आहे शिपाई, पहारेकरी आणि माळी या तिन्ही पदांसाठी कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून फक्त दहावी तुमची उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे या स्केलनुसार उमेदवारांना पगार दिला जाणार आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता या पदासाठी स्थापत्य अभियांत्रिकीची पदविका म्हणजे डिप्लोमा किंवा पदवी म्हणजेच डिग्री तुमची असणं आवश्यक असणार आहे. याही पदासाठी पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर या स्केलनुसार उमेदवारांना पगार दिला जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उमेदवारांचं वय अठरा ते अडोतीसच्या दरम्यान असेल तरच उमेदवार या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकता. मात्र राखीव प्रवर्गातील उमेदवारांना त्रेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी ॲप्लिकेशन जे आहे ते करता येणार आहे. मित्रांनो, इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. तसेच चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही तुमची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची शेवटची तारीख असणार आहे. परीक्षा शुल्क भरल्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्मची आणि परीक्षा शुल्क भरल्याच्या पावतीची प्रिंटआउट घेऊन फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. बाकी संपूर्ण सूचना, ऑनलाईन परीक्षेचा दिनांक, कागदपत्र पडताळणीचा दिनांक तुम्हाला W W W dot A P M C Amalner dot in या संकेतस्थळावरनं प्राप्त करता येणार आहे. यासाठी या संकेतस्थळाची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यामध्ये राखीव म्हणजेच खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना सातशे आठ रुपये तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना चारशे बहात्तर रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकता. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकता. मित्रांनो, सरळ सेवा पदभरती संदर्भात काही महत्त्वाच्या सूचना उमेदवारांसाठी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. अर्ज करण्याच्या अगोदर संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, अशा पदांसाठी उमेदवारांची ऑनलाईन परीक्षा जी आहे ती घेतली जाणार आहे. यामध्ये उपसचिव, निरीक्षक, सुपरवायझर, कनिष्ठ लिपिक, शिपाई, पहारेकरी, माळी हे जे पद आहे या पदांसाठी दोनशे गुणांची ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे असे प्रश्न उमेदवारांना या पदासाठी विचारले जाणार आहे. मात्र कनिष्ठ अभियंता हे जे शेवटचं पद आहे या पदासाठी मात्र एकशे वीस गुणांची ऑनलाईन परीक्षा आणि उरलेल्या ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी घेऊन पात्र अशा उमेदवारांची निवड या ठिकाणी केली जाणार आहे आणि अशा उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार आहे. आता उमेदवार जो आहे तो एकापेक्षा अधिक पदाकरता या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. मात्र प्रत्येक पदाकरता स्वतंत्र अर्ज करणं आणि स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण सूचना दिलेल्या संकेतस्थळावरनं तुम्हाला प्राप्त होणार आहे. यासाठी या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. मित्रांनो, अर्ज तुम्हाला संपूर्ण भरायचा आहे. अचूक अर्ज भरणं आवश्यक असणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील जे उमेदवार आहे त्या उमेदवारांनी निवड प्रक्रियेच्या वेळी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट आणि जात प्रमाणपत्र तुमच्यासोबत ठेवणं आवश्यक असणार आहे. आता ज्या उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षेत व्यवस्थित मार्क मिळवलेले, चांगले मार्क मिळालेले आहे, अशाच उमेदवारांची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. म्हणजे गुणवत्तेनुसार उमेदवारांची निवड या ठिकाणी केली जाणार आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, अर्ज करतेवेळी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस अचूक टाकणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती, मोबाईल नंबरवरती तुमच्याशी कम्युनिकेशन जे आहे ते केलं जाणार आहे. बाकी संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. मित्रांनो, यामध्ये गुणवत्तेनुसार उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलं जाणार आहे आणि त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती किंवा वेबसाईटवरती या ठिकाणी दिले जाणार आहे. यासाठी वेबसाईटला वेळोवेळी व्हिजिट करणं आवश्यक असणार आहे. अर्ज करतेवेळी तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर दिलेल्या हेल्पलाईन क्रमांकावरती देखील तुम्ही या ठिकाणी संपर्क साधू शकणार आहे. हेल्पलाईन क्रमांक तुम्ही संकेतस्थळावरती जाऊन बघू शकता. बाकी या व्यतिरिक्त तुम्ही मला कमेंटमध्ये देखील जर काही प्रॉब्लेम तुम्हाला अर्ज करतेवेळी आला तर विचारू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.